shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नवीन आर्थिक अधिवर्षात पाणीपट्टीच्या नवीन दरासह बिले वाटप सुरू करण्यात आले आहे. महानगरपालिका अधिनियमानुसार एप्रिल महिन्यात सर्वसाधारण करावर दहा टक्के सवलत दिली जात आहे. यंदा नवीन दरामुळे बिले वाटप उशिराने सुरू झाले आहे. त्यामुळे सर्वसाधारण करावरील सवलतीचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी सवलतीची मुदत वाढवण्यात आली असून एक मे ते एकतीस मे या कालावधीत सर्वसाधारण करावरील दहा टक्के सवलत कायम ठेवण्यात आली आहे. नागरिकांनी याचा लाभ घेऊन वेळेत कराचा भरणा करावा व दंड टाळावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. शहरातील बंधन लॉन येथे पार्किंगमध्ये किरकोळ वादातून एका व्यक्तीवर कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश मस्के यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता कोरडे आणि त्यांचे साथीदार बापू शिंदे व रवी सोळंके यांनी शिवीगाळ केली आणि मारहाण केली. त्याचवेळी रवी सोळंके याने कोयत्याने खांद्यावर वार केला तर अनोळखी व्यक्तीने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या झटपटीत सतीश म्हस्के यांची दोन तोळ्याची सोन्याची चैन गहाळ झाली. म्हस्के यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्या फिर्यादीवरून निखिल कोरडे, बापू शिंदे, रवी सोळंके आणि एका अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुकुटनगर परिसरात मध्यरात्री झोपलेल्या युवकावर धारदार हत्याराने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी तिघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मेहराज निसार शेख हे तीनच्या सुमारास आपल्या घरी झोपलेले असताना त्यांना आईमार्फत आरोपी अरफान उस्मान मोहम्मद यांचा फोन आला. आरोपी अरफानने फिर्यादीला बाहेर बोलवले आणि वाद घालत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर फरजान व त्यांच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीवर धारदार शस्त्राने वार केले. याशिवाय छातीवर नखांनी ओरखडे काढले आणि घराच्या खिडक्या फोडून मालमत्तेचे नुकसान केले असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटमधील डीपी रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढण्यासाठी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. त्यांनी स्वतःहून अतिक्रमणे न काढल्याने महानगरपालिकेने कारवाई करून ही अतिक्रमणे हटवली. त्यामुळे डीपी रस्त्याचे कामातील अडथळा दूर झाला आहे. पावसाळ्यापूर्वी प्रमुख रस्त्याची कामे पूर्ण करण्यासाठी नियोजन करून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले.
शहराच्या मध्यवर्ती भागात दिवसेंदिवस रहदारी वाढत आहे. अशातच दिल्ली गेट वेस्ट ते चौपाटी कारंजा येथून चितळे रस्त्यावर अतिक्रमणामुळे दररोज वाहतूक कोंडी होत होती. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी पुढाकार घेऊन तेथील अतिक्रमणधारक पथ विक्रेते, हातगाडी विक्रेत्यांना मानकर गल्ली पटांगणात बसण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे दिल्ली गेट ते चितळे रस्ता भागातील रहदारीचा प्रश्न काही प्रमाणात मार्गी लागला आहे. दिल्ली गेट वेस्ट चौपाटी कारंजा व चितळे रस्ता हा कायम रहदारीचा रस्ता असून अतिक्रमणामुळे या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत होती. अनेक वर्षापासून हा प्रश्न कायम होता. अतिक्रमणावर कायमस्वरूपी तोडगा निघत नसल्याने नागरिकांना, वाहन चालकांना सातत्याने त्रासाला सामोरे जावे लागते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.